नमस्कार, Hi food lovers, cook with तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पुरणपोळीसारखाच एक अगदी छान पदार्थ म्हणजे गुळपोळी, हो की नाही? मला अगदी खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना गुळपोळी खूप आवडतच असेल म्हणजे. आणि फक्त काय होतं, गुळपोळी घरी करायची म्हटली की मग तो कधीतरी गूळ खूपच सैल होतो किंवा ते तव्याला ती गुळपोळी चिकटते, कधी ती खूप मऊ होते, कधी ती खुसखुशीत होत नाही, कधी गूळ कमी पडतो, त्याच्यातनं बाहेर येतो, असे बरेच काय काय प्रकार असतात, हो की नाही? पण छान गुळपोळी जर असेल तर ती अगदी सगळ्यांना खूप आनंद देऊन जाते. तर अशीच आपण एक गुळपोळी मी काल केली आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. तर ती गुळपोळी कशी करायची ते बघूयात. त्यासाठी आधी काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊयात आणि मग गुळपोळी करूयात. ओके, ठीक आहे, चला. तर पहिल्यांदा मी काय केलं आहे सांगते. आता सगळं सामान एकत्र केलं आहे. हे जवळजवळ अर्धा किलो गूळ आहे बरं का. आणि हा साधा आपला नेहमीचा वाण्याच्याकडे मिळतो तो गूळ घेतलेला आहे. ऑर्गॅनिक वगैरे गूळ घेतला ना तर तो कधीकधी नीट मिळून येत नाही, त्याच्यामुळे साधा हा गूळ आहे आणि तो मी अशा किसणीने व्यवस्थित किसून घेतलेला आहे. नंतर दुसरी गोष्ट घेतलेली आहे ती अशा पद्धतीने हा मऊ असा आपण किसून घेणार आहोत. फक्त मी कसा घेतला, केवढा गुळाचा खडा होता ते मी तुम्हाला दाखवले. तीळ घेतलेत, अर्धी वाटी जवळजवळ तीळ घेतलेले आहेत. नंतर पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतले. ते कशासाठी ते तुम्हाला मी नंतर सांगते म्हणजे की का बरं आपण ते घेतलेलं आहे. 3 वाट्या आपण कणिक घेतलेली आहे आणि ती आपण डाळीचं पीठ गुळात आणि कणकेत हे घालणार आहोत. नंतर 2-1 चमचे मी वेलदोड्याची पूड घेतली आणि तेल. असं सगळ्या गोष्टी आपल्या आता तयार आहेत. आता पहिल्यांदा आपण त्याचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. त्याच्यात आपण ती अर्धी पाऊण वाटी साधारण हे बेसन आहे बरं का, ते आपण छान पहिल्यांदा खमंग असं भाजून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं आहे. आणि आपण डाळीच्या म्हणजे बेसनाचे लाडू करतो त्यावेळेला कसं छान खमंग आपण बेसन भाजून घेतो की नाही, तसं आता कंटिन्युअस आपण भाजून घेऊ. एक 5 मिनिट लागतात. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि तेल व्यवस्थित आहे. एक 5 मिनिटांनी आहे ना त्याचा रंग किती छान झाला आहे, असा थोडासा ब्राउनिश कलर आला ना की याचा अर्थ आपलं आपलं बेसन छान झालेलं आहे. वास पण खूप छान येतो आहे, त्यामुळे कळतंच आपल्याला की बेसन छान भाजलेलं आहे. आता या बेसनचे ना आपण 2 भाग करणार आहोत. हे मी 3 वाट्या कणिक घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण निम्मं बेसन घालणार आहोत. तर हे निम्मं बेसन आपण याच्यात ओतून घेऊ. त्या ह्याच्यातलं गरम आहे अजून बेसन.
ओके, आता हे निम्मं बेसन ह्याच्यात घातलं आहे आणि उरलेल्या कढईमध्ये जे आहे की नाही बेसन, त्याच्यामध्ये पहिल्यांदी आपण जे तीळ घेतले होते ते मी छान भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा कूट केलेला आहे आणि ते तीळ पहिल्यांदा आता आपण ह्याच्यात घालून घेऊयात. अर्धी पाऊण वाटी तीळ आहेत, त्याच्याने आपल्या गुळाला खूप सुंदर चव येते आणि गुळाची पोळी पण छान होते. तर हे पहिल्यांदा घालून घेतलं. आता त्याच्यामध्ये तो चिरलेला गूळ होता की नाही तो घालून आपण व्यवस्थित कालवून घेऊयात. चिरलेला गूळ आता मी ह्याच्यात घालून छान कालवून घेतलेला आहे. थोडंसं कोमट असतानाच हे करायचं, म्हणजे गूळ चांगला पघळतो आणि त्याची म्हणजे कुठे गाठी राहत नाहीत आणि आपण ज्या वेळेला पोळी लाटतो त्यावेळेला ते कुठे बाहेर येणार नाहीत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण आता थोडंसं तेल घालून आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे या कणकेमध्ये आणि ही कणिक आपण छान घट्ट भिजवून घेऊया. याची कन्सिस्टन्सी कशी हवी, तर आपला गूळ जितका घट्ट असेल तितकीच ही कणिक घट्ट पाहिजे, म्हणजे मग ना ते दोन्ही एकसारखं पसरतं. नाहीतर मग कणिक सैल असेल तर कणिक पसरते आणि गूळ तसाच राहतो, किंवा गूळ सैल असेल तर तो कणकेच्या बाहेर येतो. त्यामुळे ही कणिक आपण छान भिजवून घेऊयात घट्ट आणि थोड्या वेळ बाजूला ठेवूयात. आता हा गूळ आपण बघूयात, थोडासा कोमट झालेला आहे. थोडासा गार झाला की तो बाहेर काढून आपण तो पण चांगला मळून घेऊयात. याची पण कन्सिस्टन्सी कणके इतकीच आहे बरं का. दोन्हीचा पातळपणा किंवा दोन्हीचा घट्टपणा हा सारखाच आहे. गूळ पण अगदी सपोज झालेला आहे. कणिक पण आपण परत एकदा छान मळून घेऊयात आणि आता आपण गुळाच्या पोळ्या सुरुवात करूयात आहे. आता गूळ मी जरा बाजूला ठेवते. साधारण याच्या 7 ते 8 पोळ्या होतील. आता हा बाजूला ठेवूयात आपण. आहे ना किती छान रंग आला आहे त्याला. आता ही कणिक पण परत एकदा छान मळून घेऊयात आपण. ती पण छान मळून झालेली आहे, ती पण ठेवूयात. आता आपले हे दोन्ही गोळे तयार आहेत. ओके, आता आपण काय करणार आहोत, आता त्याची तयारी आपण करणार आहोत. आपल्याला गुळाच्या पोळीसाठी काय काय लागतं ते बघूयात. आपण पोळपाट लाटणं तर घेतलेलंच आहे. ओके, आणि मी ना हे एक छान असं कापड घेतलेलं आहे, ते थोडंसं ओलसर आपण करायचं आहे, म्हणजे पटकन जर गूळ खाली लागला तव्याला तर आपल्याला ते पुसून घेता येईल. आता या कणकेचे मी 2 छोट्या पुऱ्या करणार आहे. तांदूळाची पिठी घेतली आहे मी. आहे आपल्या पाणीपुरीला करतो की नाही त्याच्यापेक्षा थोडीशी मोठ्या अशा 2 पोळ्या अशा लाटून घेणार मी.
एकसारख्या आता साधारण आकाराच्या करणार आहोत. आणि हा जो गूळ आहे आतला त्याची पण तो मात्र जास्ती मोठा घेणार आहे बरं का. आपल्या पुरीची जितकी आपण कणिक घेतली होती त्याच्यापेक्षा गुळाची जी लाटी आहे ती मोठी घ्यायची आहे आणि ती पण आपण थोडीशी अशी लाटून घेऊयात. आता हे सगळं एकावर एक घालून व्यवस्थित सगळीकडनं आपण बंद करून घेऊयात. आहे हे छान बंद होणं गरजेचं आहे, नाहीतर गूळ बाहेर येतो. आणि हे बंद झाल्यावर सुद्धा आपण ते थोडंसं हाताने सारखं करून घ्यायचं, म्हणजे गूळ सगळीकडे पसरला आहे की नाही हे आपल्याला हाताने दाबलं की कळतं की नाही. ओके, आता हे व्यवस्थित मी तो गूळ सगळीकडे हाताने छान पसरून घेतलेला आहे. आता हे आपण लाटणार आहोत. तांदूळाची पिठी घेतलेली आहे आणि पटकन तो व्यवस्थित लाटता येतं. पुरणाच्या पोळीसाठी पुरण आणि वरचं जे कव्हर असतं, जी कणिक असते ती सैल करायची, म्हणजे पुरणाची पोळी मऊ होते. याच्यात ती घट्ट करायची, म्हणजे ही गुळाची पोळी छान खुसखुशीत होते. आपण बेसनात पण भरपूर तेल घातलेलं आहे, त्यामुळे ही पोळी एकदम छान खुसखुशीत होते, कडक राहते पापडासारखी. ओके, आता ही छान आपली मोठी झालेली आहे. मी तवा ठेवलेला आहे, नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता आपण ही पोळी टाकून घेऊयात. पहिल्यांदा थोडासा तवा मध्यम करते आणि मग ही आपण 2 मिनिटांनी उलटून घ्यायची. अशा पद्धतीने ही ह्याला खूप आपण भाजायची नाही, साधारण ती अशी त्याला थोडेसे ब्राऊन डाग पडले की मग ती उचलून बाजूला ठेवायची आणि एखाद्या स्वच्छ पेपरवर, न्यूजपेपर नाही, त्याच्यावर छोटंसं एक चांगलं एक कापड घालायचं आणि त्याच्यावर सगळ्या गुळाच्या पोळ्या मांडून ठेवायच्या आणि गार झाल्यावर ते आपण डब्यात भरू शकतो. ओके, अशा पद्धतीने आपण आता सगळ्या पोळ्या करून घेऊयात. आत्ता जरी ती मऊ दिसत असली तरी ती गार झाल्यावरती नक्की घट्ट होईल. ठीक आहे, अशा तुम्ही पण करून बघा आणि मला सांगा कसं झालं आहे ते. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.